नमस्कार मित्रांनो, the MPSC YouTube channel वरती आपलं हार्दिक स्वागत. व्हाइसरॉय लॉर्ड लिटन नंतर व्हाइसरॉय लॉर्ड रिपन हे व्हाइसरॉय बनले. तर त्यांचा कालावधी आहे 1880 ते 1884. आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. भारतीयांसाठी उदारमतवादी व्हाइसरॉय म्हणून ओळखला जाणारा व्हाइसरॉय जो आहे लॉर्ड रिपन. इसवी सन 1832च्या इंग्लंडमधील फॅक्टरी ॲक्टप्रमाणे रिपनने 1881मध्ये कामगारांसंबंधी फॅक्टरी ॲक्ट पास केला. इसवी सन 1835मध्ये लॉर्ड चार्ल्स मेटकाफ व लॉर्ड मेकॉलेने भारतातील वृत्तपत्रांना स्वातंत्र्याची मागणी केली होती. तर 19 जानेवारी 1882 रोजी रिपनने व्हर्नॅक्युलर रद्द केला. जो आहे 1882 रोजी रिपनने व्हर्नॅक्युलर ॲक्ट जो आहे रद्द केला. रिपनने शिक्षण पद्धतीच्या पाहणीकरता 1882मध्ये हंटर समिती 1854च्या वुड्स खलित्याप्रमाणे नेमली. रिपनने जे आहे शिक्षण पद्धतीचा पाहणीकरता जे आहे 1882मध्ये हंटर समिती तर 1854च्या वुड्स खलित्याप्रमाणे नेमली. हंटर समितीच्या शिफारशी स्वीकारून लाहोर येथे पंजाब व अलाहाबाद विद्यापीठाची त्यांनी स्थापना केली. तर 1882मध्ये हे लक्षात ठेवा की हंटर समितीच्या शिफारशीनुसार स्वीकारून लाहोर येथे पंजाब व अलाहाबाद विद्यापीठाची त्यांनी स्थापना केली. 1882मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था हा कायदा पास त्यांनी केला. 1882 लक्षात ठेवा, 1882मध्ये त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा पास केला. रिपनने स्थानिक भारतीयांना नियुक्त केले, तर त्यामुळे रिपनला स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून संबोधलेही जाते. रिपनने जो आहे 1882मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा पास केला व त्यानंतर रिपनने स्थानिक भारतीयांना नियुक्त केले, त्यामुळे रिपनला जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून संबोधले जाते. तर भारतातील पहिली दशवार्षिक जनगणना, भारतातील जो 10 वर्षात जी जनगणना होते आता पण जी आधी पहिली दशवार्षिक जनगणना त्यांनी 1881मध्ये रिपनच्या त्यांनी त्यांच्या 1881 या कारकिर्दीत त्यांच्या कारकिर्दीत चालू केली. 1884मध्ये इल्बर्ट बिल मंजूर केले. 1884मध्ये त्यांनी जे आहे रिपनने जे इल्बर्ट बिल जे मंजूर केले, तर या कायद्याने भारतीय सत्र न्यायाधीशांच्या युरोपियन लोकांवर खटले चालवण्याची मुभा देण्यात आली.
तर 1884मध्ये रिपनने राजीनामा दिला. त्यांचा कालखंडच होता की 1880 ते 1884. व्हाइसरॉय लॉर्ड रिपन यांनी 1884मध्ये जो आहे राजीनामा दिला. त्यानंतर जे आहे गव्हर्नर जनरल लॉर्ड डफरीन, त्यांचा कालावधी आहे 1884 ते 1888. आपण यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.